हा, मग मी तुम्हाला सांगतो वैताग काय. असंच एक जण आहे ना, रोज बायकोला म्हणायचा, काय म्हणायचा रोज, माझ्या आवडीचा पदार्थ कर. ती म्हणायची आवडीचा पदार्थ नाही केला तर तो म्हणला मी तुकाराम होईल. कोण होईल?
तुकाराम.
माझ्या जर आवडीचा पदार्थ नाही केला खराजे महाराज बरं का भाऊ, माझ्या जर आवडीचा पदार्थ नाही केला तर मी तुकाराम होईल. ती म्हणायची आज काय करायचे, ते म्हणला गुलाबजाम कर. की तिने केलेच गुलाबजाम. का तुकाराम झालं तर संसार कोण करायचा, संसार कोण करायचं? हे जर तुकाराम होऊन जर भंडारे डोंगरावर गेलं तर संसार करायचं कोण? ते म्हणले तुम्ही काय काळजी करू नका, हा मी करते. उद्या आला की म्हणायचं दुसरा पदार्थ कर, मी तुकाराम. तुम्ही म्हणा मी नुसतं काय होईल, तुकाराम होईल. हा तुकाराम होईल म्हणायचं, असं रोज यायचं. आणि ती चांगली खाते पिते घरची होती, मोठी आहे, पण ती पार बारीक झाली. शेजारीन आली म्हणली का रे एवढी खाते पिते घरची असून पार वाळली? म्हणली काय सांगायचंय, हा लय यांनी वैताग दिलाय. म्हणजे काय? म्हणली हिकून येते तिकून येते, माझ्या आवडीचा पदार्थ कर नाही तर मी तुकाराम होईल म्हणते. मग असं म्हणतोय का? बरं तू म्हणली होय म्हणायचं. आला ना आज म्हणला ना तुकाराम होईल की हो म्हणायचं. काय म्हणायचं? हो. आता ती आलं शेजारी नसावी तर अशी असावी बरं का पक्की, नाही तर काहीतरी उलट सांगणारी शेजारी कधी नसावी, नाही तर मोकळं माळाला घर असावं. हा नाथबाबा म्हणतात ना, एवढं शेजारणीनं या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया. आणि मग या शेजारणीनं काय पंढरीची वाटलंय द्वाड माझ्या पायाला आले फोड, टाळ मृदुंगाची धाईन माझे कपाळ उठले की बाई. हा आणि मग ही शेजारी नसली ती नाथबाबांनी सांगितली, पण ही शेजारी म्हणली हो म्हणायचं. काय म्हणायचं? आज आला म्हणला आज हे कर, ती म्हणली करणार नाही, मी तुकाराम होईन. म्हणली हो. तो म्हणला आयुष्यपत काय खरं नाही आज. ते म्हणले काय झालं आज, उत्तर कसं काय बदललं बुवा? ती म्हणली शेजारणीचा गुण आला. हा कसं काय? हा म्हणली वा. म्हणला खरंच तुकाराम होईल? वा म्हणली. ते आलं विचरित विचरित देहूमध्ये. देहूमध्ये आल्याच्या नंतर आपले तनपुरे मामांसारखे वयोवृद्ध गृहस्थ होते, त्यांना विचारलं तुकोबाराय कुठे? म्हणजे भंडाऱ्या डोंगराव. ह्यांनी भंडारा डोंगर गाठला. थंडीचे दिवस होते कडकड मामा, डिसेंबर जानेवारीचा आपल्या बाबांच्या सप्त्याचा काळ होता आणि कडकडीत थंडी. ते गेलं आणि ते म्हणले तुकाराम कोण? ते म्हणले आम्हीच या. म्हणले काय? म्हणले तुकाराम व्हायचंय. ते म्हणले काढा कपडे. म्हणजे अहो एवढी थंडीन कपडे काढा म्हणतोय ना. तुकोबारायांनी कपडे काढून घेतली आणि लंगूट दिली घालायला. आणि ती जाळली, त्याची राख केली आणि हे भस्माचे पट्टे ओढले अंगावर. हा टकलं केलं, त्याला तेल लावलं चांगलं चम चम चम, आणि डुप्लिकेट जरा जास्तच चमकतं, चम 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 त्याला, हा चम चम चांगलं त्याला तेल लावलं चमचम. ते म्हणले आज कुणाची पंगत बिंगत बुवा जेवाय बिवाय? हे पंगत बिंगत काय नाही म्हणले. मग लिंबाचा पाला लागेल तेवढा खायचा म्हणले. ते म्हणला बाबू काय खरं नाही दिसत बुवा. हा मग ते गेले कुठं? हा गेले कुठं? ते म्हणले आता काय करायचं? आता काय नाही म्हणले, भजन करायचं, जागर करायचं, झोपायचं. म्हणजे सकाळ स्नानाला म्हणले खाली इंद्रायणीला जायचंय. कुठं जायचं? इंद्रायणीला जायचंय. ते म्हणले एवढ्या थंडीचं खाली जायचंय, परमार्थ करायचंय ना, तुकाराम व्हायचंय ना. तुकाराम होणं एवढं सोपं आहे का? बोल बोलता हा आणि करणी कडता हा पुढचं काय ते तुम्ही म्हणा.
शिर कापे.
तर ते तुकोबाराय व्हायचंय म्हटल्याच्या नंतर खाली इंद्रामध्ये आलं. इंद्रायणीमध्ये आल्याच्या नंतर तुकोबारायांनी स्नान झालं. हा काकडा चालू झाला तुकोबारायांचा. तुकोबारायांचा इकडं चालू झाला काकडा. हे नुसतं इंद्रायणीच्या पाण्यात बोट बुडवतं झाला तीन जागी वाकडा. हा तुकोबाराय म्हणजे तुकाराम होणं एवढं सोपं आहे का माकडा? आलं घर पळून काय बघता?